पंडित मिश्रा यांच्या शिवकथेला श्रवण बापाची भावनिक हजेरी. अपंग मुलाला खांद्यावर घेऊन आले वडील. हर हर महादेवाचा गजरात भावनिक क्षण. पंडित मिश्रा यांच्या कथासाठी श्रवण बापाचे दर्शन. नमस्कार. मामाचे मोहिदे शिवारातील शिवमहापुराण कथास्थळी एक वृद्ध वडिलांनी दाखवलेली अपार श्रद्धा आणि त्याग यासह त्याचे असलेले प्रेम भाविकांच्या मनाला स्पर्शून गेले. पंडित प्रदीप मिश्रा सिहोरवाले यांच्या प्रभावी वाणीने संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला असताना शेवटच्या दिवशी एक काळजाला चटका लावणारा प्रसंग पाहायला मिळाला. एका 65 वर्षीय वडिलांनी आपल्या 30 वर्षीय जन्मापासून अपंग असलेल्या मुलाला खांद्यावर घेत कथा श्रवणासाठी लांब अंतर पायी पार केले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतही देवावर अतूट श्रद्धा ठेवून त्यांनी हा प्रवास केला. मुलाला कथाश्रवणाचा लाभ मिळावा, त्याच्या जीवनात चमत्कार व्हावा या आशेने ते लाखोंच्या गर्दीत आले होते. या प्रसंगाने त्रेतायुगातील श्रवण बाळाची आठवण जागवली. फरक इतकाच की तेथे मुलगा आईवडिलांना कावडीत घेऊन गेला होता आणि इथं एक वडील आपल्या अपंग पुत्राला खांद्यावर घेत भक्तिरसात न्यायलेला महादेवाच्या दरबारात आला होता. या घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरली असून आजच्या श्रावण बाप अशी सर्वत्र चर्चा होत आहे. भगवंत त्याच्या कुटुंबियांच्या जीवनात आनंदाचे क्षण देवो, हीच साऱ्यांची भावना. बोरद प्रतिनिधी योगेश गोसावी, Yatharth Varta news, Taloda.